हॅलो नमस्ते. आज आपला पदार्थ भरली मिरची नाही तर masala mirchi आहे, जी अवघ्या 10 मिनिटात सहज बनणारी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अशा लांबट कमी तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि तुमच्या गरजेप्रमाणे किती मेंबर आहेत घरी त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. बऱ्याच वेळेला घरामध्ये भाजी असली तरी चव नसते जिभेला, म्हणून आपल्याला काहीतरी चटपटीत पाहिजे असतं. तर ही मिरची पटकन जेव्हा तुम्ही वाढतात ना जेवण, त्यावेळेला झटपट तुम्ही एका बाजूला ही तयार करून गरम गरम प्लेटमध्ये वाढू शकतात. तर ही मी फ्रीजमध्ये ठेवलेली धुवून, तर पाणी सुटलेलं आहे, तर व्यवस्थित आपल्याला कापडाने पुसून घ्यायची आहे. इथे या रेसिपीमध्ये लवंगी मिरचीचा अजिबात वापर करायचा नाही आहे, साध्या कमी तिखटाच्याच मिरचीचा वापर करायचा आहे. तुम्ही न कापता अशी भाजू शकतात, पण बऱ्याच वेळा तेलामध्ये टाकल्यानंतर उडतात त्या मिरच्या, कारण आतमध्ये बिया असल्यामुळे. त्यामुळे आपण खबरदारी म्हणून एक काप मारून घ्यायचे, आतल्या बिया अजिबात काढायची गरज नाही आहे. या पद्धतीने सर्व मिरची आपण कापून घेणार आहोत. तर छान अशा कापल्यामुळे मिरची आणि आपण जे काही मसाले टाकणार आहोत ते आतपर्यंत जातात आणि त्याची चव खूप छान येते. तर तुम्ही नेहमी जे भाकरी वगैरे बनवतो, ठेचा वगैरे, त्या जागी एकदा अशा पद्धतीने करून बघा. झटपट होते, त्यामुळे फार वेळ लागत नाही. तर आपण थोडंसं मीठ घेतलं आणि आतून बाहेरून व्यवस्थित चोळून घ्यायचे, एकसारखं लागण्यासाठी मीठ ह्या पद्धतीने. ते जे मिरची लवर आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे, खरं तर त्यांना खूपच आवडेल ही. डब्यासाठी पण तुम्ही झटपट अशी घेऊन जाऊ शकतात. तर असं उरलेलं मीठ आहे ते चोळून घ्यायचं, जेणेकरून एकसारखं सगळ्या मिरच्यांना लागेल. तर ही आपण रेडी करून ठेवलं आहे. दुसऱ्या बाजूला लोखंडी तवा घ्यायचा आहे, तो छान असा गरम होऊ द्यायचा मध्यम आचेवरती. आपण गरम झाला की 1 चमचा तेल पुरेसं आहे याला. तेल टाकलं, गरम झालं तेल की आपण एक एक करून फोडणी द्यायची आहे. तर सुरुवातीला आपण 1 चमचा जिरं घेतलेला आहे. गरम तेल झाल्यामुळे छान असे फुललेत जिरं. त्याच्यावरती अर्धा चमचा हिंग टाकायचं आपल्याला. हिंग पण छान असं मिक्स झालं की त्यावरती 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे खूप छान असा खरपूस स्वाद येतो. तर ह्या पद्धतीने एकदा मिक्स करून घ्यायचे पूर्ण फोडणी आणि सगळ्या मिरच्या टाकायच्या आहेत. एकदा वर खाली केल्यामुळे सगळा मसाला आणि फोडणी व्यवस्थित मिरचीला लागेल. तर थोडं ढवळायचं, तर थोडं परतून घ्यायचं आणि आपल्याला इथे झाकण बंद करून फार फार तर 2 ते 3 मिनटं आपल्याला ही मिरची शिजत ठेवायची आहे. मध्ये मध्ये चेक करत राहावा, आलटून पालटून त्या मिरच्या आपल्याला भाजायच्या आहेत, जेणेकरून तो मसाला चारी बाजूने मिरचीला लागला पाहिजे आणि ती फोडणी खाली करपली नाही पाहिजे. त्यासाठी स्पेशली आपल्याला मध्ये मध्ये झाकण काढून आलटून पालटून मिरची घ्यायची. तर मी इथे पूर्ण झाल्यानंतरच डायरेक्ट दाखवलेली आहे. तर आपण इथे झाकण लावून घेऊया.
आणि शिजवून घेऊया. जवळजवळ मी 1 मिनटं मध्ये मध्ये पलटवून तुम्हाला मी डायरेक्ट फायनल रिझल्ट दाखवलेला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून. तर ह्या पद्धतीने असं छान असं चारी बाजूनी मिरची भाजलेली आहे. आणि ही भाजून झाल्यानंतर अशीच गरम उचलायची आणि प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि सरळ समोरच्याला द्यायची. खूप छान लागते. जास्त मसाले नाहीत, जास्त साहित्य नाही, झटपट होणारी ही रेसिपी आहे. भाकरी बनवत असाल तर त्याच्यासोबत ही मसाला मिरची नक्कीच बनवा. आणि घरी जर आवडत असेल सगळ्यांना अशा पद्धतीच्या रेसिपी तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला आता आपण पटकन उद्या दुसऱ्या छोट्याशा रेसिपीमध्ये पटकन जी बनणारी आहे ती बघणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या नेहमी.